नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान मार्फत पुन्हा नवीन nagpurसाठी भरती निघालेली आहे. नॅशनल हेल्थ मिशन NHM तर्फे walk in interview आहे. याच्याकरता walk in interview ही एक सुवर्ण संधी आहे. तर या पदाकरता अप्लाय करण्यासाठी व वॉक इनला जाण्यासाठी जी काही माहिती आहे ती सर्व या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही जॉब अपडेट्स तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा कोणत्या जागांकरता ही जाहिरात आहे. तर पहिली जागा आहे बालरोग तज्ञ, याच्याकरता एक जागा आहे. सॅलरी जी आहे ती 75,000 रुपये आहे. दुसरी जी जागा आहे ती आहे भूलतज्ञ, याच्या दोन वॅकन्सी आहेत, सॅलरी 75,000 रुपये आहे. बालरोग तज्ञ या पदाकरता क्वालिफिकेशन MD pediatrician और DCH हवा आहे आणि भूलतज्ञ करता सुद्धा MD किंवा अदर DA तुम्हाला पदवी असणं गरजेचं आहे. मेडिकल फील्ड रिलेटेड ही जाहिरात आहे. याच्यामध्ये एज लिमिट जे आहे ते 69 इयर्स एज लिमिट दिलेलं आहे आणि नोकरीचं ठिकाण हे nagpur आहे. जर आपल्याला या पदाकरता अप्लाय करायचं असेल तर मुलाखतीचा जो पत्ता आहे तो arogya vibhag, 5वा माळा, सिव्हिल लाईन, nagpur महानगरपालिका इथे दिलेली आहे. मुलाखतीची तारीख ही 20 मे 2025 आहे आणि या संदर्भामधलं अधिकृत जी काही सूचना आहे ती अधिकृत वेबसाईट www.nmcnagpur.gov.in इथून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर आपण अप्लाय करू शकता आणि त्याच्यामध्ये आपल्याला जर काही शंका असतील तर या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन आम्ही नेहमीच करत असतो. जे इथं शक्य आहे तिथं आम्ही तुमच्यापर्यंत नक्की शंकांचं निरसन करण्यासाठी उपलब्ध असू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा.